आपल्या महाराष्ट्रात काही असे जिल्हे आहेत जे आर्थिकदृष्ट्या इतके सक्षम आहेत की संपूर्ण राज्याच्या अर्थव्यवस्थेचा मोठा भार हे जिल्हे उचलतात. बहुतेकांना वाटतं की हे काम फक्त मुंबई आणि पुणे करतात, पण तसं नाही आहे. अजूनही अनेक जिल्हे आहेत जे महाराष्ट्राला देशाच्या आर्थिक शर्यतीत नंबर 1वर टिकवून ठेवतात. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील असे टॉप 5 श्रीमंत जिल्हे, ज्यांच्यामुळं राज्याची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थाने बळकट होते. क्रमांक 5वर आहे नागपूर. नागपूर ही विदर्भाची राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि इथलं पर कॅपिटा इन्कम तब्बल 3,22,927 इतकं आहे. म्हणजेच विदर्भातील सर्वात श्रीमंत शहर म्हणून नागपूरची ओळख आहे. नागपूर श्रीमंत होण्यामागे काही मोठी कारणं आहेत. प्रशासकीयदृष्ट्या इथलं महत्त्व अत्यंत मोठं आहे. अनेक मोठमोठे सरकारी विभाग आणि कार्यालय या शहरात आहेत, ज्यामुळे रोजगार आणि व्यवसायाच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. भौगोलिकदृष्ट्या भारताच्या मध्यभागी असल्यामुळे नागपूर हा देशाचा लॉजिस्टिक हब बनला आहे. राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे मार्ग येथे एकत्र येतात, ज्याचा सरळ फायदा व्यापाराला होतो. नागपूर हा महाराष्ट्राच्या गोल्डन 7 जिल्ह्यांपैकी एक जिल्हा आहे, जे मिळून राज्याच्या GDPमध्ये तब्बल 54% योगदान देतात. IT, शिक्षण, लॉजिस्टिक, औद्योगिक पार्क आणि सेवा क्षेत्र यामुळे नागपूरच्या वाढीला आणखी गती मिळाली आहे. आज नागपूर फक्त संत्र्यांसाठी नाही, तर रोजगार, उद्योग आणि आधुनिक सुविधा यामुळे विदर्भाचं आर्थिक इंजिन बनलं आहे. क्रमांक 4वर येतं ते म्हणजे नाशिक. नाशिक हे महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणारं औद्योगिक केंद्र आहे. नाशिकचं उद्योग विश्व अनेक क्षेत्रांमध्ये पसरलं आहे, पण ऑटोमोबाईल आणि वाईन उद्योग यामध्ये नाशिकला देशात एक वेगळीच ओळख आहे. मोठमोठ्या ऑटोमोबाईल कंपन्यांचे उत्पादन केंद्र व संशोधन केंद्र येथे आहेत. वाईन कॅपिटल ऑफ इंडिया अशी नाशिकची ओळख झाली आहे. हवामानामुळे द्राक्ष उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आणि वाईन उद्योग झपाट्याने वाढत आहे. कृषी व कृषी प्रक्रिया नाशिकच्या अर्थव्यवस्थेला अजून मजबूत करतात. द्राक्ष, कांदा, टोमॅटो, भाजीपाला यांची मोठ्या प्रमाणात प्रक्रिया करून संपूर्ण देशभर माल पाठवला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांची व उद्योगांची दोन्ही बाजू मजबूत राहते. क्रमांक 3वर आहे पुणे. पुणे जिल्हा आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकावर आहे. शिक्षण, IT, उद्योग आणि सेवा क्षेत्र यामुळे पुणे हे राज्याचं मजबूत आर्थिक केंद्र बनलं आहे. पुण्याला महाराष्ट्राची IT नगरी म्हटलं जातं. देशातील मोठमोठ्या IT कंपन्या येथे कार्यरत आहेत.
उच्च कौशल्याच्या नोकऱ्या मोठ्या संख्येने उपलब्ध असल्यामुळे देशभरातून तरुण येथे येतात. त्याचबरोबर ऑटोमोबाईल उद्योग हे पुण्याचं आणखी एक मोठं बळ आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय वाहन कंपन्यांची उत्पादन व संशोधन केंद्र येथे आहेत. शिक्षण, IT, automobile आणि सेवा क्षेत्र यांच्या एकत्रित जोरावर पुणे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत आपली मजबूत जागा कायम ठेवत आहे. क्रमांक 2वर आहे ठाणे आणि पालघर. ठाणे आणि पालघर हे दोन्ही जिल्हे आर्थिकदृष्ट्या झपाट्याने पुढे जात आहेत. इथलं पर कॅपिटा इन्कम 3,90,726च्या पुढे गेलं आहे. मुंबईच्या शेजारी असल्याचा फायदा या भागांना प्रचंड मिळाला आहे. याला स्पिल ओव्हर इफेक्ट म्हणतात. मुंबईत जागेची मर्यादा वाढल्यावर उद्योग व सेवा क्षेत्र ठाण्याकडे वळू लागलं. ठाणे हा मुंबई महानगर प्रदेशाचा महत्त्वाचा भाग असल्याने इथली अर्थव्यवस्था थेट मुंबईशी जोडल्या गेली आहे. पालघर आणि ठाण्यातील MIDC प्रदेशात रसायन, पॅकेजिंग, इंजिनिअरिंग आणि उत्पादन क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उद्योग चालतात. IT, call centres, fintech, real estate आणि रिटेल क्षेत्रही झपाट्याने वाढत आहे. रस्ते, मेट्रो आणि कनेक्टिव्हिटी सुधारल्यामुळे गुंतवणूकदार आणि नोकरी शोधणारे देखील या भागाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहेत. आपल्या यादीत क्रमांक 1वर आहे मुंबई. मुंबई म्हणजे भारताची आर्थिक राजधानी. मुंबईला फायनान्शियल कॅपिटल ऑफ इंडिया का म्हटलं जातं, याचे कारण स्पष्ट आहे. देशातील सर्व मोठ्या बँका, कॉर्पोरेट मुख्यालये, शेअर बाजार, मोठे गुंतवणूकदार आणि वित्तीय कंपन्या या शहरात आहेत. रोज कोट्यावधींचे व्यवहार इथे होतात, ज्यामुळे शहराचं आर्थिक मूल्य प्रचंड वाढतं. मुंबईतील बहुतांश नोकऱ्या उच्च कौशल्य व उच्च पगाराच्या क्षेत्रांमध्ये आहेत. फायनान्स, मीडिया, कायदा, IT, corporate व्यवस्थापन इत्यादी. भारतभरातून लोक येथे येतात, मेहनत करतात आणि आपलं भविष्य घडवतात. या शहराची गती आणि संधी अद्वितीय आहे. म्हणूनच मुंबई पर कॅपिटल ऑफ इन्कममध्ये खरा किंग आहे आणि पुढील अनेक वर्ष हे स्थान कायम राहणार यात शंका नाही. तर मित्रांनो, हे होते आपले महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत टॉप 5 जिल्हे. आता कमेंटमध्ये सांगा तुमचा जिल्हा कोणता. धन्यवाद.